कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पोलीस परेड मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत काढण्यात आलेल्या महामॅरेथॉनमध्ये अधिकारी, कर्मचारी आणि रत्नागिरीकर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धावणे एक प्रकारे आरोग्यासाठी चांगले असल्याचे मत पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी व्यक्त केले आणि हर घर तिरंगा अभियानात सहभागी झालेल्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
अशा प्रकारे धावणं, अशा प्रकारे एक्झरसाईज, अशा प्रकारे व्यायाम, अशा प्रकारे जिमला जाणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे आणि हाच संदेश आपण सर्वांनी घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर आपल्या राष्ट्राचा जो मान नेहमी उंच राहिली पाहिजे, आपला तिरंगा नेहमी निळ्या आकाशामध्ये फडकत राहिला पाहिजे, जगामध्ये तो शोभून दिसला पाहिजे, अशा प्रकारे आपण सर्वांनी आपलं काम करत राहायचं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या उद्या जो आपण साजरा करतोय त्या निमित्तानं आपल्या सर्वांना यापूर्वी या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी हर घर तिरंगा मॅरेथॉनमध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सर्वांना नमस्कार. आज हर घर हर घर तिरंगा रॅलीमध्ये सर्वांनी उत्साहपूर्वक प्रतिसाद नोंदवलेले आहे. फक्त माझं एक आव्हान आहे, सगळ्यांकडे मोबाईल असणारच आहे. तुम्ही तुमच्या इथे सेल्फी पॉईंट आहे, सेल्फी काढा, तुमच्या झेंड्यासोबत जे सेल्फी आहे ते काढा आणि हर घर तिरंगा डॉट कॉम या संकेतस्थळावर जाऊन कृपया आपण त्याची अपलोड करावी. सो आपण सगळे प्रक्रिया प्रत्येक शासकीय प्रोग्राममध्ये उत्साहपूर्वक आपण प्रतिसाद नोंदवतात, या कार्यक्रमामध्ये तसेच आपण नोंदवलेले आहे. सो त्याबद्दल सगळ्यांना खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.
रत्नागिरीचे प्रांत जीवन देसाई यांनी आपले शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आपला तिरंग्यासोबत आपला सेल्फी घेऊन संकेतस्थळावर अपलोड करावा. त्यानंतर प्रमाणपत्र देखील जनरेट होतं. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी हर घर तिरंगा, प्रत्येक घरोघरी तिरंगा आपण अभिमानाने फडकवणार आहोत. यासाठी एक स्वाक्षरी मोहिमेचा एक फलक या ठिकाणी ठेवलेला आहे. प्रत्येकाने त्या त्यावर आपली स्वाक्षरी करावी आणि आपला देश, आपला तिरंग्याप्रती आपला अभिमान आणि उद्या आपण हे कर्तव्य बजावणार आहोत त्याप्रती आपण स्वाक्षरी करावी. त्याचबरोबर सेल्फी पॉईंट आहे, तिथे देखील आपण सेल्फी घ्यावा. आज खूप मोठ्या संख्येने एन सी सीचे विद्यार्थी, विविध शासकीय कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर पोलीस दलातील सर्व जवान आणि एन सी सीचे अनेक विद्यार्थी हे सर्वजण या तिरंगा हर घर तिरंगा या मोहिमेसाठी करण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. सर्वांचं जिल्हा प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.